मी सांगितलं आधी की चौकशी समिती यामध्ये कोण गुंतले गुंतले आहे त्याचा अहवाल देणार आहे. विकास खारगे समिती नेमली आहे. आत्ता सकृतदर्शी पहिल्या टप्प्यामध्ये आम्हाला मुद्रांक अधिकारी जे डॉक्युमेंट्स आहे लिहून घेणारा, लिहून देणारा मुद्रांक अधिकारी तिघही दोषी आहे, त्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. आता या गुन्ह्याचा स्कोप चौकशी समितीनंतर कळेल याच्यामागे अजून कोण कोण आहे. त्यामुळे जो दोषी असेल त्याच्यावर सरकार कारवाई करेल.
अंजली दमानिया यांनी तुमची भेट घेतली, त्यानंतर त्यांनी अशी प्रतिक्रिया दिली की या प्रकरणामध्ये जी समिती आहे त्यामध्ये पाच अधिकारी हे पुणे जिल्ह्यातले आणि अजितदादा पालकमंत्री पुणे जिल्ह्याचे असताना त्यांच्या जिल्ह्यातले अधिकारी त्यांच्या विरोधात किंवा त्यांचा ज्या प्रकरणात सहभाग असल्याचे दिसतंय त्याची तो निष्पक्ष चौकशी करतील.
या प्रकरणामध्ये पाच अधिकारी महत्वाचे आहेत. एक आमचे अप्पर मुख्य सचिव ज्यांची समिती आहे, I G R चे आमचे जे मुद्रांक जे आमचे कमिशनर आहे I G R ते महत्वाचे आहेत, कारण व्यवहार झाला आहे. सेटलमेंट कमिशनर महत्वाचे आहे, कारण जमिनीचा त्या ठिकाणी महसुली जमीन आहे. डिव्हिजनल कमिशनर महत्वाचे आहे, त्यांना आम्ही घेतलेला आहे. आमचे उपसचिव जे त्या विभागाचे आहेत त्यांना घेतलेला आहे. अनफॉर्च्युनेटली डिव्हिजनल कमिशनर पुणे, I G आरचं आमचं महाराष्ट्राचं कार्यालय पुणे, सेटलमेंट कमिशनर कार्यालय पुणे. जर या राज्याचे वरिष्ठ अधिकाऱ्याचे मुख्य कार्यालय पुण्यात असतील तर त्या ठिकाणी मग त्यांनाच घ्यावं लागत आहे. त्यामुळे ते पुण्यात राहतात म्हणून अजित पवार साहेब काही प्रेशर टाकतील, पुण्यात राहतात म्हणून त्या ठिकाणी ते काही करतील असं नाही आहे. ते राज्याचे प्रमुख अधिकारी आहेत, सर्व I S अधिकारी आहेत, चुकीचं त्या ठिकाणी चौकशी करणार नाही आणि पूर्ण वेळ लक्ष सरकारचं आहे. माननीय मुख्यमंत्री रोज लक्ष देऊन आहे चौकशीवर, आम्ही लक्ष देऊन आहोत, कुठेही गडबड होणार नाही.
सर, पश्चिम विदर्भामध्ये गेल्या दहा महिन्यामध्ये आठशे अठ्ठ्याऐंशी नगरसेवकांना शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत. तुम्ही स्वतः विदर्भातून येतात, मुख्यमंत्री विदर्भातून आहेत, तरीही अशा प्रकारच्या आत्महत्यांची संख्या वाढते, काय कारण आहे?
नाही, आत्महत्या करू नये शेतकऱ्यांनी याबद्दल सरकारची भूमिका ही खूप पुढे जाते आहे. आम्ही आता बत्तीस हजार कोटी रुपये शेतकऱ्याच्या नुकसान भरपाईचे त्या ठिकाणी सारा विषय बाजूला करून दिले आहे. माननीय मुख्यमंत्री अजितदादा एकनाथ शिंदेजींनी तीस जून दोन हजार सव्वीसच्या पात्र शेतकरी जे खरंच शेतकरी अडचणीत आहेत त्यांची कर्जमाफी करण्याचा निर्णय घेतला आहे. पुढच्या काळात शेतकरी कर्जबाजारी होणार नाही याकरता काय त्या ठिकाणी शेतकऱ्याला कायमस्वरूपी त्या ठिकाणी उपाययोजना दिल्या पाहिजे याकरता आम्ही काम करतोय. आपल्या माध्यमातून शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की कुणी आत्महत्या करू नये. सरकार पूर्ण पाठीशी आहे, सरकार काम करत आहे, सरकार शेतकऱ्याला मजबूत करण्याकरता काम करत आहे. शेतकऱ्याच्या शेताला भाव मिळाला पाहिजे याकरता सरकारची भूमिका आमची पूर्ण त्या ठिकाणी आहे आणि त्यामुळं शेतकऱ्यांनी कुठे आत्महत्या करू नये अशी विनंती आपल्या माध्यमातून शेतकऱ्याला आहे.
रायगडच्या पेण तालुक्यामध्ये एका आठवीच्या विद्यार्थ्याला शिक्षकाने मारहाण केली. कारण असं की विद्यार्थ्याने जय श्रीरामचा नारा दिला होता.
नाही, आता ही बातमी मी चेक करतो, आताच मला सांगताय तुम्ही, पण जर बातमीचं गांभीर्य घेऊन त्या ठिकाणी पोलीस कारवाई करतील.
हिंदी.
थोड़ा क्या इधर लगाने के लिए, बूम लगाने के लिए. अनिल कम ना कम. अरे इधर वो स्टे, स्टेट लगाने का ये लगाने के लिए नहीं है यहाँ पे बूम लगेगा नहीं मेरा. सर थोड़ा यहाँ पे सर थोड़ा अरे नहीं, हिंदी है, हिंदी है. ऐसा.